शिमला मिरचीची अशी रेसिपी तुम्ही कधी करून बघितली नसेल तर एकदा नक्की ट्राय करा. एकदम सिंपल आणि सोपी रेसिपी आहे ही. केल्यानंतर नक्कीच तुम्ही परत परत करून बघाल, कारण की तुम्हाला देखील याची चव जाणवणार आहे. आई आपल्याला सोप्या पद्धतीने सांगणार आहे कशी बनवायची आहे शिमला मिरचीची भरलेली भाजी. तर चला बघूया. नमस्कार.
नमस्कार.
तर या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सिंपल पद्धतीने भरलेली शिमला मिरची कशी बनवायची ते सांगणार आहोत आईच्या हातची. आई, किती वेळ लागतो हिला बनवायला?
15 मिनिटात होऊन जाते ती.
15 मिनिटात. बरं, यासाठी काय काय साहित्य घेतलं जरा दाखव.
4 शिमला मिरच्या घेतल्या.
ओके.
या 5 हिरव्या मिरच्या घेतल्या.
ओके.
जिरे, लसूण, कोथिंबीर, हळद, मीठ, मोहरी आणि एवढं बेसन पीठ.
ओके. ओके, हे एक वाटी घेतलेलं आहे.
एक वाटी. आणि तेल.
हे तेल घेतलेलं.
ओके, ते रेसिपीला डायरेक्टली स्टार्ट करणार आहात का तुम्ही?
हो. हे मसाला काढून घेणार आहे आधी.
चला मग. काय काय काढायचं मिक्सरमधून काढणार आहेत का?
हे सगळं बारीक करणार आहे आम्ही मिक्सरमध्ये, चारी पण.
जिरं,
जिरे, मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर.
मिरच्या,
हे चार एका मिक्सरमध्ये भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर हे बारीक करून घेत आहे आणि मग तुम्हाला भेटतील.
हं?
तर हे यांना असं चिरून घ्यायचं बघा मिरच्यांना. आई तुम्हाला चिरताना दाखवत असेल.
दोनच फोडी करायचे त्याचे.
ओके.
त्याच्या आतले बी काढून टाकायचे.
तर अशा पद्धतीने तुम्हाला हे चिरून घ्यायचं आहे आणि आतमधले बिया ज्या आहेत ते सगळे तुम्हाला काढून घ्यायचे आहेत, कारण की तिथं आपला जाणार आहे मसाला. ओके.
मसाला भरायचा याच्यात आणि तळायचे.
बरं, आई मिरच्या कापून घेते तोपर्यंत कोमलनं इथं मसाला काढून आणलेला आहे, एकदम छान असा, पण खूप तिखट वास येतो याचा.
मिरच्या तिखट आहे.
हां, तर ह्या सगळ्या मिरच्या स्वच्छ धुवून तुम्हाला असं इथलं काढून घ्यायचं आहे सगळं मटेरियल, ओके.
मधला भाग.
तर मिरच्या बघा अशा काही कापून घेतलेल्या आहेत उभ्या, इथलं सगळं मटेरियल जे आहे ते काढून घेतलेलं आहे. इकडं आहे बेसन. तर आई पुढची प्रोसेस काय आहे आम्हाला सांग जरा.
आता आपण सगळं बेसन घालून घेणार आहे, सगळं मटेरियल टाकून.
बरं, तर हे सगळं मिक्सर
हे मीठ, हळद पण टाकून द्यायची.
ओके, हे याच्यामध्ये टाकलेलं आहे बेसनात आणि लागलेच हा मसाला पण टाकून द्यायचा आहे. ह्याच्यात पाणी टाकून टाकून घेते आई. ओके, तर हे सगळं तुम्हाला एकदम मिक्स करून घ्यायचं आहे.
सगळं एकजीव करायचा.
ओके, आणि ह्या एकदा करून बघा, तुम्हाला खूप टेस्ट येईल तुमच्या तोंडाला एकदम मस्त. हे तुम्ही सुकी पण म्हणजे खाऊ शकता अशी पोळीसोबत.
शक्यतो तळून खातो आम्ही भाजी संग.
आम्ही वेगळ्या प्रकारचे नाही करत, आम्ही ही अशीच करून खात असतो. अजून कुठली रेसिपी बघायची ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगत चला तुम्ही काय. आणि ही हो, आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये सांगत चला काय.
तुम्हाला जे आवडेल ती.
ते असं मिश्रण जे आहे तुम्हाला यात भरून घ्यायचं आहे मिरच्यामध्ये.
तर मिश्रण तुम्हाला पूर्णपणे असं भरून घ्यायचं आहे आणि मिरची जी आहे ती अशी पॅक करायची, तिला काही बांधून वगैरे नाही घ्यायचं. ऑटोमॅटिक जी मिरची आहे ती पॅक होऊन जाईल, कारण की ते बेसन आहे ना, बेसनामुळे ते पूर्ण पॅक होऊन जाईल.
पॅक होते.
होईल तेवढं मिश्रण त्यामध्ये भरता येईल तेवढं भरायचं. याला भरलेली शिमला मिरची पण तुम्ही म्हणू शकता. बरेच लोक जे शेंगदाण्याचे कूट वगैरे टाकतात, पण आम्ही तुम्हाला काहीतरी वेगळ्या प्रकारची सांगितलेली आहे. छान अशी मिरची भरवून घ्यायची आहे. सगळं मिश्रण याच्यात बसलं बघा, एक अंदाजे आम्ही मिश्रण घेतलं होतं तरी देखील यात बसलं आहे. आणि तुम्ही एकदा करून बघा घरी आणि नंतर त्याची टेस्ट कशी येते ना ते आम्हाला सांगा काय. ओके, हे भरलं आहे बघा. चला आता पुढची प्रोसेस तुम्हाला सांगतो. गॅस चालू करायची आहे. चला तर आईने गॅस चालू करून घेतलेला आहे.
आता
कढई थोडी गरम होत्याची आणि यासाठी कमीत कमी तेलामध्ये चांगली परतवता ती.
थोडी कढई
तर गॅस चालू करून आपण कढई गरम होईपर्यंत वाट बघूया. कढई आपली गरम झालेली आहे मित्रांनो. लागलीच आई याच्यामध्ये तेल टाकणार आहे आणि आपल्या शिमला मिरचीला फोडणी द्यायची आहे. तर याला कमीत कमी आयटममध्ये इतकी भारी टेस्ट येते मित्रांनो. ओके, तेल आता गरम होतं आहे आपलं. कढई गरम झाली पण तेल 1-2 सेकंदामध्ये गरम होईल आणि लागलीच त्यामध्ये आई मोहरी टाकून देणार आहे, जसे की तुम्हाला सुरुवातीला दाखवलं होतं.
उलथाना ना.
तर मोहरी आणि थोडं जिरं यावर टाकून देणार आहे. मोहरीला तडतडू द्यायचे, तुम्हाला आवाज येत असेल तडतडायचा. थोडी तडतडली ना लगेच त्यात मिरच्या सोडून द्यायच्या आहे तुम्हाला. आणि या मिरच्या देठ नाही काढायची तुम्हाला. किती मिनटं शिजायची याला?
15 मिनिटात होते ती.
15 मिनिटामध्ये होती मित्रांनो, 15.
थोडं जाडसर कातड आहे ना, मग जास्त उभून द्यावं लागेल.
20 मिनिटं ठेवू आपण.
हो, ह्या मिरचीची कातडे जे आहे ते जाड असते, म्हणून तुम्हाला 15 ते 20 मिनटं
पाण्याचा शिपका मारून पण तुम्ही ठेवू शकता.
वाट बघायची आहे. हे थोडं परतून घ्यायचं आहे तुम्हाला. तर तुम्हाला आलटून पलटून घ्यायची 1-2 मिनटं.
आपण आता गॅस कमी करू, त्याच्यावर झाकण ठेवू, म्हणजे
ओके, गॅस कमी करायचा आहे.
आणि याच्यावर झाकण ठेवून याला चांगलं 15 मिनिटापर्यंत होऊ द्यायचं आहे. पण मध्ये तुम्हाला आलटून पलटून बघायचं आहे त्याला, मध्ये मध्ये पलटूत राहायचं आहे, कारण की सगळीकडून ते शिजलं पाहिजे.
हां.
तर बघा छान अशा प्रकारे आपली मिरची झालेली आहे. तर ही तुम्ही असं तोंडी पण लावता येईल तुम्हाला, जर की तुम्ही भाजी असाल तर सुकी भाजी बनवून वापरू शकता आणि एकदम टेस्टी होते ही. तर ही करायला किती वेळ लागला आहे तुला?
15 मिनटं लागले.
15 मिनिटामध्ये झालेली आहे. तर नक्की आमच्या घरी जर की तुम्ही येत असाल तर हे ट्राय करायला नक्की या, तुम्ही घरी बनवून खा. आणि व्हिडिओला लाईक करून द्या, फेसबुकला असेल तर फॉलो करा, यूट्यूबला असेल तर सबस्क्राईब करा. चला मी तुम्हाला भेटतो नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.
बाय.